नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीमध्ये तण नियंत्रण हे किती मोठं आव्हान आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. तण पिकांची पोषक तत्वे, पाणी, सूर्यप्रकाश चोरतात, त्यामुळे पिकाची वाढ खुंटते आणि उत्पादनामध्ये मोठी घट होते. अनेकदा तणामुळे आपल्या पिकाचं तब्बल तीस ते चाळीस टक्के नुकसान होते. विशेषतः पिकाच्या वाढीच्या सुरुवातीच्या तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तण नियंत्रण खूप महत्वाचे आहे. पारंपरिक पद्धती जसे की निंदन करणे खूप वेळखाऊ आणि खर्चिक आहे, पण आता या आव्हानाला मात करण्यासाठी बेस्ट ॲग्रो कंपनीने तुमच्यासाठी आणला आहे क्रांतिकारी आणि पेटंटेड उत्पादक, ज्याचे नाव आहे शॉटडाउन. तर शेतकरी बंधूंनो, आपण जाणून घेऊया शॉटडाउन म्हणजे काय. तर शॉटडाउन यामध्ये हेलिक्झाफॉप आर मिथाईल बारा पॉईंट आठ टक्के प्लस इमेझाथायपर या दहा टक्के या दोन शक्तिशाली घटकाचं अनोखं मिश्रण आहे. हेलिक्झाफॉप आर मिथाईल हे मुख्यतः गवताळ तणावर अत्यंत प्रभावी आहे. ते तणाच्या पानाद्वारे वेगाने शोषले जाते आणि संपूर्ण वनस्पतीत पसरून त्यांना नष्ट करते. तर इमेझाथायपर हे रुंद पानाच्या तणावर प्रभावी नियंत्रण ठेवते. या दोन घटकाच्या संयोजनामुळे शॉटडाउन हे बाजारातील इतर अनेक तणनाशकापेक्षा अधिक व्यापक तण नियंत्रण प्रदान करते. म्हणजे तुमच्या शेतीतील दोन्ही प्रकारच्या तणाचा हा एकाच उत्पादनाने गेम ओव्हर करतो. शॉटडाउन हे मायक्रो इमल्शन एमी फॉर्म्युलेशन मध्ये उपलब्ध आहे. हे तंत्रज्ञान खूप महत्वाचे आहे, कारण या फॉर्म्युलेशनमुळे सक्रिय घटक पिकावर अधिक चांगल्या प्रकारे पसरतात आणि शोषले जातात, त्यामुळे तण नियंत्रणाची कार्यक्षमता वाढते. या फॉर्म्युलेशन मध्ये अँटीऑक्सिडंटचाही समावेश आहे. या फवारणीनंतर पिकावर येणारा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, ताण हे अँटीऑक्सिडंटमुळे कमी करतात, त्यामुळे पिकांची सुरक्षितता वाढते. म्हणजे तणनाशकाचा वापर करताना तुमच्या पिकांना कोणताही ताण येत नाही आणि ती निरोगी राहतात. शॉटडाउन हे एक सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ ते फक्त तणांना नष्ट करते आणि तुमच्या सोयाबीन किंवा भुईमुग पिकांच्या वाढीवर किंवा गुणवत्तेवर कोणताही नकारात्मक परिणाम करत नाही आणि तुमचे पीक सुरक्षित राहतं. शॉटडाउनचा प्रति एकर डोस साडेतीनशे ते चारशे मिली आहे, जो दीडशे लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शॉटडाउन हे एक पोस्ट इमर्जन्स तणनाशक आहे, म्हणजे जे तण उगवल्यानंतर फवारले जाते. तण त्याच्या सक्रिय वाढीच्या अवस्थेत असताना, उदाहरणार्थ एक ते दोन पानांच्या अवस्थेत फवारणी करणे सर्वात प्रभावी ठरते. तण लहान असताना फवारणी केल्यास ते अधिक प्रभावी ठरते, कारण तण मोठे झाल्यावर नियंत्रण करणं कठीण होते आणि पिकांचं नुकसानही जास्त होतं.
योग्य डोस आणि वेळेवर फवारणी केल्याने शॉटडाऊनची कार्यक्षमता वाढते. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.